राज्यभरामध्ये पूर्व मान्सून पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. गेली 4 दिवसापासून पाऊस जो आहे तो मुसळधार होत आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती, इंदापूर, दौंड आणि पुरंदर तालुक्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. या पावसामुळे ओढे नाले जे आहेत ते तुडुंब भरून चालल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या बारामती तालुक्यातील कऱ्हा नदी या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी डोर्लेवाडी मेखळीला जो जोडणारा जो पूल आहे त्या पुलाचं काम चालू आहे. यामुळे छोटासा पूल जो आहे तो तयार करण्यात आलेला होता. मात्र मुसळधार पाऊस आल्याने या कऱ्हा नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे आणि या पाण्यामुळे जो रस्ता कच्चा केलेला होता ये जाणे करण्यासाठी तो खचून गेलेला आहे. यामुळे नागरिकांची जी आहे ती गैरसोय होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या पूर्व मान्सून पावसामुळे 4 दिवस मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतामध्ये देखील पाणी साचून राहिलेले आहे. यामुळे शेतकरी देखील समाधानी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या कऱ्हा नदीला देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.